मान्यता. पन्नास लाखाचे बंधारे सव्वा सव्वा कोटीला गेलेत. विजेचे खांब पाहिजे असतील तर तीस हजार चाळीस हजार रुपये खांबाला द्यावं लागायले. ट्रान्सफॉर्मर पाहिजे असतील तर चाळीस चाळीस हजार पन्नास पन्नास हजार लाख लाख रुपयापर्यंत ट्रान्सफरला द्यावं लागायलेत. मुंबईच्या मंत्रिमंडळाची गरजच नाही. इथं एक बारीक मंत्रिमंडळ स्थापन झालं. एक मंत्री तहसीलला बसत होता, एक मंत्री पंचायत समितीत बसत होता, एक पोलीस स्टेशनला बसत होता, बी अँड सीला ठिकठिकाणी अनेक मंत्री होते. त्या सगळ्याच जर आपणाला दुरुस्त करायचा असेल, हा जिल्हा कधी खूप चांगला होता. मी होतो म्हणलं आपणाला सगळं मिळाले, नव्या चांगल्या तरुणाला संधी द्यावी म्हणून एकोणीस मध्ये संधी दिली. पण प्रत्यक्षात पाळण्यातले पाय आणि या पाच वर्षात चालणारे पाय याच्यामध्ये फार अंतर झालं. हे म्हणून पुन्हा एकदा आता आपणाला फेरविचार करा.